अ, पहिला अ, देसाई बिर्याणीबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
अ, देसाई बिर्याणी हाऊसची सुरुवात अ, सतरा वर्षापूर्वी आपण केलेली आहे.
अच्छा.
अगदी घरगुती स्वरूपाचं आमचं अ, हे होतं, म्हणजे घरीच बनवून आम्ही देत होतो.
ओके.
आणि अ, जशी कस्टमरची मागणी वाढेल तसं आता आम्ही किचन खाली डेव्हलप केलेलं आहे.
हं. ओके.
टोटल आपल्या किचनमध्ये बत्तीस गॅस बर्नर आहेत.
हं.
प्रत्येकाची बिर्याणी आपल्याकडे वेगवेगळी कुक होते, वेगवेगळी शिजली जाते.
ओके. ओके.
बाहेर बऱ्याच ठिकाणी कसं होतं की बिर्याणी एकत्र शिजवतात आणि नंतर ती डायव्हर्ट करून दिली जाते.
हं. हं, हं.
पण आपलं किचन ओपन किचन असल्यामुळं आल्यानंतर ग्राहकच बघून समाधान होते की बाबा आपली बिर्याणी वेगळी शिजलेली आहे.
हं, हं. शिजली आहे. मग तुम्हाला कल्पना कशी सुचली बिर्याणीमध्ये यायची?
ॲक्चुअली अ, जेवण करायची आवड होती आणि अ, सारखं घरी पार्टीज वगैरे व्हायच्या.
बरं. हं.
काही व्यापारी मित्रांना मी जेवायला बोलावलेलं घरी आणि ते जेवल्यानंतर ती म्हणली, "तुझ्याकडे एवढी कला आहे तर तू अ, बाकीच्या व्यवसायात का गुंतून बसलायस?
अच्छा. हं. हं.
असं आहे, तुझ्याकडे जेवण बनवण्याची एवढी कला आहे."
बरोबर.
तर त्यामुळे त्यातनं त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि हे मग देसाई बिर्याणी हाऊसचं हां.
हं. हे कर म्हणून तू त्या ह्याच्यात.
आणि हे देसाई बिर्याणी हाऊसचं ही जी सुरुवात केलेली आहे.
<chuckles> ओके. Okay, okay, okay. तर एक अ, थोडे प्रश्न आहेत. म्हणजे आता वर्ल्ड बिर्याणी डे येणार आहे सात तारखेला.
ओके.
त्या संदर्भात आपल्याला विचारायचे आहेत. मग अ, डायरेक्ट मी प्रश्न विचारणार तुम्हाला, तुम्ही त्याची उत्तरं द्यायची.
चालेल.
ह्यात काय असं काय बनवून ते काय सांगायचं नाही.
ओके.
तुम्हाला जे मनात येईल ते तुम्ही सांगा.
ओके.
असं. तर अ, तुमच्या मते बिर्याणी कशी असली पाहिजे?
बिर्याणी ज्युसी असली पाहिजे. बिर्याणीबरोबर रस्सा खायची गरज लागली नसली पाहिजे आणि बिर्याणी अशी एकदम लज्जतदार असली पाहिजे.
हं. अच्छा. अरे वाह! तर अ, कोणत्या बिर्याणीला जास्त मागणी आहे आपल्या इथे?
आपल्या इथे अ, शहाण्णव कोळी बिर्याणीला जास्त मागणी आहे. आपल्याकडे बिर्याणीचे टाईप सहा आहेत.
ओके. अच्छा.
अफगाणी, मुसलमानी, हैदराबादी, शहाण्णव कोळी, लखनवी आणि सेलिब्रिटी.
लखनवी. हं. बरोबर.
असं. आता सेलिब्रिटी बिर्याणी म्हणजे आम्ही म्हणतोय म्हणून सेलिब्रिटी नाही.
अच्छा.
कारण आपली बिर्याणी शरद पवार, नारायण राणे, सचिन अहिर, हितेंद्र ठाकूर, शौनक अभिषेकी, निलाद्री कुमार, महेश मांजरेकर, अवधूत गुप्ते यांनी खाल्लेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ह्यांच्यापैकी फ्रेंड सर्कलमध्ये किंवा कोणतरी रिलेटिव्ह येणार असतील कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, तर ही लोकं आवर्जून सांगतात की धीरजची बिर्याणी खाल्ल्याशिवाय येऊ नको.
हं, हं, हं. हं, हं. येऊ नको.
म्हणून आपल्या बिर्याणीला सेलिब्रिटी बिर्याणी नाव पडलेलं आहे.
तर आणि एक क्वेश्चन आहे. अ, म्हणजे काही जण व्हेज असतात. <clears throat> आपल्या कोल्हापुरात तर मॅक्सिमम नॉन-व्हेज आहे.
बरोबर.
पण व्हेजवाले पण असतात. तर त्यांचा जास्त करून असा प्रश्न आहे, की म्हणजे आम्हीच ॲक्चुअली प्रश्न विचारतोय त्यांना, की तुम्ही व्हेज बिर्याणी का खाताय?
ओके.
तर व्हेज बिर्याणी म्हणायचं का व्हेज पुलाव म्हणायचं?
व्हेज बिर्याणी आणि व्हेज पुलाव हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. व्हेज बिर्याणीमध्ये कसं असतं, प्रॉपर मॅरिनेशन करून, व्हेजिटेबल प्रॉपर मॅरिनेशन करून त्याला थर लावून, दम लावून, त्या दमवरच ते शिजवलेलं असतं.
हं. हं. हं, हं. बरोबर.
असं आता बऱ्याच ठिकाणी काय चालू आहे विषय की राईस वेगळा शिजवायचा आणि नॉनव्हेज जरी बिर्याणी असेल तरी नॉनव्हेजचं मटण वेगळं शिजवायचं, ते एकत्र करायचं नंतर थर लावून आणि मग त्याला वरनं फक्त कणिक लावून दम दिला की ती दम बिर्याणी झाली.
हं, हं. बरं. शिजवायचं. हं, हं. हं, हं. दम बिर्याणी.
असा विषय बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
हं.
पण ते ॲक्च्युली बिर्याणी नाहीच आहे.
अच्छा.
हं.
ॲक्चुअली बिर्याणी म्हणजे आता आमच्या इथं तुम्ही जर का बघितलं
मग व्हेजचं ते कसं करतात? म्हणजे जर राईस ते सेपरेट करतात तसं.
हां, व्हेजमध्ये आता ॲक्चुअली विषय काय होतोय, आमच्याकडे कच्चे व्हेजिटेबलच असतात.
हां. बरोबर.
कच्च्या व्हेजिटेबलला आपण मॅरिनेशन करत ठेवतोय.
हं, हं.
बिर्याणी राईसचा अ, राईस जो असतोय तो भिजवत ठेवलेला असतोय आणि त्याचे कच्चेच लेयर लावलेले असतात.
हं. हं, हं. अच्छा.
कच्चा राईस, कच्च्या व्हेजिटेबल आणि हे स्टीमवर दीड तास शिजलं जातंय, एकदम मंद आचेवर.
कच्चा आहे. हं, हं. ओके.
असं आहे. ती प्रॉपर दम बिर्याणी मिळणार. ते खाल्ल्यानंतर गिऱ्हाईकच सांगेल की ती बिर्याणी आहे की पुलाव आहे.
ओके. <chuckles> पुलाव आहे. तसं पुलाव लई जण म्हणतात तसा.
बरोबर.
पण असं का?
पुलाव म्हणजे आपण जो मसाले भात बनवतोय, त्यामध्ये व्हेजिटेबल ॲड केला आणि तो जर का मसाले भात बनवला, तर त्याला व्हेज पुलाव म्हणतोय.
हं. हं. हां. अरे! हं.
त्याच्याबरोबर डाळ किंवा काहीतरी घ्यायला लागते.
घ्यायला लागते.
पण आपली व्हेज बिर्याणी बरोबर कशाचीही गरज नसते.
बरोबर. हं, हं.
एकदम अ, म्हणजे तोंडात विरघळणारी बिर्याणी मिळणार.
हं. बिर्याणीसोबत लोकांना जास्त काय खायला आवडतं? म्हणजे काहींचं रायता असतोय, खिमा असतोय किंवा काय?
ओके. काहींना रायता, अ, काहींना फ्राईड ओनियन आवडतोय आणि ज्यांना दही वगैरे आवडत नाही ते आपला सुका कांदा लिंबू किंवा सॅलड असं चालतं.
हं. हं, हं. सॅलड हे जास्त खातात.
हां, हे जास्त करतात.
तसं तुमच्याकडनं असं काय जास्त मागणी काय होते?
अ, रायत्याची मागणी होते.
रायत्याची. सगळ्यात जास्त चवीची बिर्याणी कोणती म्हणता येईल? म्हणजे काही हैदराबादी आहेत, काही लखनवी आहे तसं.
आता ॲक्चुअली आपण सतरा वर्ष मार्केटला असल्यामुळं आपण एकच टेस्ट ठेवलेली नाहीये.
हं. हं.
मी स्टेप बाय स्टेप माझ्या टेस्ट निर्माण करत गेलेलो आहे त्यात.
हं, हं, हं.
तर आपल्याकडं अ, हैदराबादी, मुसलमानी, अफगाणी, शहाण्णव कोळी, सेलिब्रिटी आणि लखनवी, मगाशी जसं मी बोललो, असे आपण वेगवेगळ्या टेस्ट निर्माण केलेत.
हं. हं, हं. हं. हं.
त्यातली स्पेसिफिकली मी तुम्हाला असं एकच टेस्ट जबरदस्त आहे असं सांगू शकत नाही.
हं.
कारण प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी आहे.
कारण प्रत्येकाचं वेगळं असतं. बरोबर.
प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी आहे आणि ती जबरदस्त आहे.
हं. तरी कसा फरक हा ओळखायचा त्या बिर्याणीचा?
आता ॲक्चुअली काही जणांना बिर्याणी जास्त ओलसर आवडते.
हं.
तर ज्यांना जास्त ओलसर बिर्याणी आवडते त्यांच्यासाठी आम्ही सेलिब्रिटी बिर्याणी रेफर करतोय.
हं. हं, हं.
काही जणांना जराशी मीडियम ओलसर हवी असेल आणि मीडियम तिखट हवी असेल तर त्यांच्यासाठी आणि स्मोकी हवी असेल तर आमची शहाण्णव कोळी बिर्याणी आहे.
मीडियम. हं. हं. अच्छा. शहाण्णव कोळी.
असं आहे. काही जणांना ग्रीनमध्ये आवडते तर त्यांच्यासाठी आपण हैदराबादी बिर्याणी असं आहे.
आणि हां. ओके, ओके. म्हणजे ग्रीनमधल्या ना हैदराबादी आणि लखनवी असते ती?
म्हणजे प्रत्येक हां, हां, जर स्पायसी वगैरे जर का जास्त आवडत असेल तर मग ती अफगाणी केलेली आहे आपण.
अच्छा. अफगाणी. ओके.
असं आहे.
ठीक आहे. मध्ये एक अ, एकोणपन्नासच्या बिर्याणीचा विषय आला होता. बराच, बराच गाजला तो. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा एक मार्केटिंग फंडा असू शकतोय की
हं. म्हणजे कोण असं लॉसमध्ये जाऊन कोण करतंय काय?
लॉसमध्ये म्हणजे आपली बिर्याणी अ, एकोणपन्नास रुपयाला जास्तीत जास्त लोकांनी खावावी आणि जर का त्यांना टेस्ट आवडली तर ते कस्टमर परत येईल.
हं.
म्हणजे बाकीचे जाहिरातबाजी करण्याला पैसे घालण्यापेक्षा इकडेच कमी पैसे बिर्याणी जास्त लोकांना खायला द्यायची असं.
हं, हं. <chuckles> ओके.
पण एकोणपन्नास रुपयाला बिर्याणी देऊन बिर्याणीचं नाव खराब करू नये असं मला वाटतंय.
हं, हं.
कारण आता आपल्या इथं साधा नाश्ता करायला गेलं तर चाळीस पन्नास रुपये चा नाश्ता शक्यतो मिळत नाही.
<chuckles> म्हणजे जर आपण जर विचार केला तर एकोणपन्नासला तुम्हाला वाटतंय काय शक्य आहे देणं?
मिसळची प्राइस जास्त आहे. इम्पॉसिबल आहे, शक्यच नाही.
अजिबात शक्य नाही.
अजिबात शक्य नाही.
म्हणजे त्यानं जर केला तर तो लॉसमध्येच करणार.
एखाद्या पदार्थाची किंमत आपण त्या पदार्थामध्ये काय इन्ग्रीडियंट्स वापरलेत त्याच्यावरती अवलंबून राहते.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आता बिर्याणीचा राईस जर का फक्त बघितला आपण, तर बिर्याणीचा राईस साठ रुपये पासून मार्केटला मिळतोय.
हं, हं. ओके.
पण आमच्या किचनमध्ये तुम्ही कधी पण येऊन बघितलं तर तुम्हाला दोनशे चाळीस रुपये किलोचाच राईस मिळणार, असा विषय आहे.
हं. <chuckles> बरोबर.
म्हणजे त्याची किंमत जी आहे ती आपण वापरणारे इन्ग्रीडियंट्स जे आहेत त्यावर अवलंबून असते.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे एकदम लो क्वालिटीची करून त्यांनी सेल आउट केलेली असणार आहे.
बरोबर.
कारण ते जे ज्या लोकांनी ती बिर्याणी खाल्लेली आहे.
असणार आहे. काही जण अशी म्हणतात, की अ, ती कव्वा बिर्याणी पण असू शकते.
बरोबर.
तो फरक कळतोय तसा?
काही जणांनी अ, म्हणजे त्यांची बिर्याणी ज्यांनी खाल्ली तीच लोकं ॲक्चुअली आपल्याला सांगू शकतील ते.
हं. ओके. तो एकोणपन्नास चा विषय झाला. तर अ, सगळ्यात मेन प्रश्न की तुमची बिर्याणी तुम्हाला का बेस्ट वाटते?
आमच्या फूड इंडस्ट्रीमध्ये अ, एक पाच चार ते पाच प्रकार आहेत, की पहिल्यांदा एखादा एखादी डिश तुमच्या समोर जाते, त्यावेळेला माणूस पहिल्यांदा ते डोळ्यानं बघतोय, की डोळ्यानं ते ग्रहण करतो.
हं. हं. हं.
म्हणजे डोळ्यानं पहिल्यांदा खाल्ले जाते.
हं.
कुठली पण गोष्ट बघा तुमच्या समोर आली, की आपण पहिल्यांदा त्याला डोळे भरून बघतोय, की त्याचं हे कसं आहे, प्रेझेंटेशन कसं आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं. प्रेझेंटेशन कसं आहे त्याचं. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, की त्याचा स्मेल, की त्याचा जो येणारा सुगंध आहे त्या पदार्थांचा, तो अगदी आपल्याला म्हणजे प्रफुल्लित करणारा असतोय, की ते कधी एकदा खाईन असं आपल्याला वाटत असते, की ते बघताना आणि त्याचा स्मेल आल्यानंतर.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट जी आहे, की त्याची चव त्या पदार्थाची.
हं. हं. बरोबर.
खाल्ल्यानंतर ते पदार्थ आपल्याला खाताना कसा लागतोय, त्याची टेस्ट कशी आहे, ही ही तिसरी गोष्ट महत्त्वाची.
कसा लागतो? हं. हं. हं.
आणि चौथी गोष्ट जी आहे ती अप आफ्टर टेस्ट, म्हणजे खाल्ल्यानंतर तुम्हाला काय फील होतंय.
हं. ओके.
समजा तुम्ही माझी बिर्याणी खाल्लाय आणि तुम्हाला कुठेतरी जाऊन लिंबू सोडा प्यायची गरज लागली आहे, की तिथं मी पूर्णपणे नापास आहे, असं आहे.
अच्छा. <chuckles> ओके, ओके.
त्यामुळे माझी बिर्याणी खाल्ल्यानंतर परत तुम्हाला अर्ध्या तासानं वाटायला पाहिजे, की आणि चार घास बिर्याणी खाऊया आपण,
हं, हं, हं. बरोबर आहे.
असा विषय आहे.
ओके.
त्यामुळे हे चारही पण गोष्टी आम्ही यात जपलेल्या आहेत आमच्या बिर्याणीत, की आमची बिर्याणी दिसायला पण जबरदस्त आहे, त्याचा सुगंध पण मस्त आहे.
हं. हं. बरोबर. हं.
त्यानंतर ती खाल्ल्यानंतरचं जे समाधान आहे ते अगदी जबरदस्त आहे.
खाल्ल्यानंतर जे समाधान आहे. हं.
म्हणजे अ, काही लोकच आम्हाला असे सांगतात, की आमचा मुलगा राईस खायला नको म्हणतोय, पण त्यानं तुमची बिर्याणी चार वेळा मागून मागून खाल्ली.
<chuckles> <chuckles> अरे वाह!
असं इथंच आमचं यश आहे सगळं.
हं. मग अ, म्हणजे बिर्याणीबरोबर बरेच जण काही कोल्ड ड्रिंक्स घेतात, लस्सी घेतात, छास घेतात.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग अ, तुम्हाला काय वाटतं जास्त काय ॲक्चुअली घ्यायला पाहिजे?
ॲक्चुअली काही जणांची बिर्याणी असते ती कोरडी असते. आपली बिर्याणी असते ती एकदम ज्युसी असते.
ओके. ओके.
म्हणजे आपल्या बिर्याणीला खरं तर रायता सुद्धा लागत नाही खायला, असं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे आपण आपल्या बिर्याणीबरोबर कांदा लिंबू देतोय आणि तांबडा रस्सा कॉम्प्लिमेंटरी देतोय, असं आहे.
देतोयच. हं, हं.
त्यामुळं बिर्याणीबरोबर आपल्या बिर्याणीबरोबर तर असं साईडला काही खायला लागणार नाही.
काय? हं, हं.
बिर्याणी अगदी तोंडात विरघळणारी असणार आहे.
हं.
बिर्याणीबरोबर जो आपण रस्सा देतोय तो पण पिण्यासाठीच वापरायचा आहे.
बरोबर. हं.
तो बिर्याणीमध्ये घ्यायला लागत नाही तुम्हाला, एवढी ज्युसी असते बिर्याणी.
घ्यायला लागत नाही. हं. काही जण त्यात घालून खातात जास्त.
हां, त्यामुळं ते ॲक्चुअली चुकीचं आहे.
हं. म्हणजे तसेच खावी शक्यतो लोकांनी.
हां, तशीच खावी बिर्याणी. पण काही जणांची बिर्याणी कोरडी असेल, तर मग त्यात रस्सा घालण्याशिवाय पर्याय नाही आहे, असा विषय आहे.
ठीक आहे. हं. तसा काही पर्याय नाही. बरोबर, बरोबर.
त्यामुळे ती तशी नुसती खाल्ली जाणार नाही.
हं, हं. अ, आठवड्यातल्या कोणत्या वारी बिर्याणीची मागणी कमी असते?
अ, व्हेज बिर्याणीची मागणी तशी दररोजच असते.
हं.
पण अ, गुरुवारी तसं बघितलं तर नॉन-व्हेज बिर्याणीची मागणी कमी असते एकदम.
कमी असते व्हेज.
आता श्रावण महिन्यात कसं असतं, आता श्रावण महिन्यात सुद्धा बघितलं तर नॉन-व्हेज खाणारा वर्ग कमी असेल, तर व्हेज खाणारा वर्ग हा जास्त असतोय.
हां. हं, हं. जास्त असतो.
असं.
बरोबर. ठीक आहे. मग कोणत्या वारी जास्त असते मागणी?
ॲक्चुअली बुधवार, शुक्रवार आणि रविवार ही नॉन-व्हेजची बिर्याणीसाठी मागणीचे दिवस जास्त आहेत.
हं. जास्त असतात.
हां, जास्त.
सोमवारचा दिवस मग कसा असतो मग?
सोमवार मीडियम असतो, म्हणजे असं एक हां.
मीडियम. जास्त काही असे मागणी नसते त्यावेळी.
हां, एकदम जास्त मागणी नसते.
पार्सल घेऊन गेल्यावर म्हणजे बरीच ठिकाणी असं होतंय, की पार्सल घेऊन गेल्यावर लोकांनाच्या मनात प्रश्न असतोय, की किती वेळात बिर्याणी खावी?
बरोबर.
तुम्हाला काय वाटतंय त्याचं?
ॲक्चुअली आपण ती बिर्याणी बनवत असताना त्यामध्ये जे इन्ग्रीडियंट्स वापरतोय, त्याच्यावरती तिची लाईफ डिपेंड असते.
हं. ओके.
असं आहे.
हं.
आता ॲक्चुअली बिर्याणी करताना आपण त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालत नाही.
हं, हं.
बिर्याणीमध्ये मटण बिर्याणी असेल, तर मटणाचा जो काही स्टॉक आहे, त्यामध्येच तो राईस अगदी प्रॉपरली कुक झालेला असतोय, ते मॅरिनेशन करून.
हं, हं. ओके. कुक झालेला असतो. ओके.
असं आहे. त्यामुळे त्यात एक्स्ट्राचं पाणी नसतंय.
हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त राईस एकदम प्रीमियम क्वालिटीचा वापरलाय आपण.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर बिर्याणी प्युअर तुपातली येणार तुम्हाला.
ओके. हं.
त्यामुळे त्याची जी लाईफ आहे, ती आमची बिर्याणीची आम्ही सांगू शकतो, की तुम्ही निवांतमध्ये चार दिवस ठेवून जरी खाल्ली बिर्याणी, तरी ती खराब होत नाही.
हं. चार दिवस.
कारण इथनं पुन्हा मुंबईला बिर्याणी घेऊन जातात.
अजिबात. ओके.
दोन तीन दिवस एन्जॉय करतात मस्त. कारण तिकडे आपल्यासारखी टेस्ट मिळत नाही.
अरे वाह! हं, हं, हं.
त्यामुळे इथनं बिर्याणी घेऊन जातात, दोन तीन दिवस मस्त एन्जॉय करतात बिर्याणीचा आणि मग चौथ्या दिवशी आम्हाला भांडं मिळतंय आमचं.
अरे वाह! <chuckles> म्हणजे मी पहिल्यांदा ऐकलंय असं चार दिवस म्हणजे कुठली बिर्याणी अशी खाऊ शकतोय.
असं आहे. बरोबर.
कारण मॅक्सिमम लोकं म्हणतात, की बिर्याणी नेलाय, तुम्ही लगेच खावा.
बरोबर. त्यामध्ये त्या क्वालिटीचे इन्ग्रीडियंट्स त्यांनी यूज केलेले असतात.
ओके, ओके.
असा विषय आहे. आता ग्रेव्हीचं जर का तुम्ही बघितलं, तर आपल्याला बॉईल कांद्याची पण ग्रेव्ही करता येते आणि फ्राईड कांद्याची पण ग्रेव्ही करता येते.
हं, हं. हां. हां.
ज्यावेळेला आम्ही पन्नास किलो कांदा तळतोय, त्यावेळेला आम्हाला साडेनऊ किलो कांदा मिळतोय.
हां. अरे!
असा विषय होतोय. मग जर का समजा आम्ही बॉईल कांद्याची ग्रेव्ही केली, तर पन्नास किलोला पन्नास किलोची ग्रेव्ही आमची बनली आणि जर का आम्ही फ्राईड ओनियनची ग्रेव्ही केली, तर आम्हाला पन्नास किलो कांदा वापरून साडेनऊ किलोच ग्रेव्ही मिळालेली आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं. अरे!
असा विषय आहे.
<chuckles> ओके. म्हणजे हा सगळा कॅल्क्युलेशनचा विषय आहे तसा.
हां, कॅल्क्युलेशनचा विषय आहे. त्या
पण चांगला आहे एवढे चार दिवस टिकणार म्हणजे मी आज पहिल्यांदा ऐकालोय असं.
बरोबर.
पण ठीक आहे. मी आता पुढच्या वेळी एकदा तुमच्याकडनं ज्यावेळी पार्सल घेऊन जाईल की दोन दिवस ठेवून नक्की खाईन.
ओके. होय.
बघूया कसा टेस्ट येतोय.
आमच्या गिरायकांचं म्हणणं असं आहे, की बिर्याणी आजच्यापेक्षा सेकंड डेला त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी आणि जास्त चांगली लागते.
हां. हां. जास्त चांगली.
कारण ते जास्त मुरत राहते.
हां, हां. ओके.
आपल्याला जेवढी लागणार आहे तेवढीच काढून जरी तुम्ही गरम करून खाल्ली, बाकी फ्रीझरला ठेवली तरी चालू शकते.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
नॉर्मल फ्रीझरला, डीप फ्रीझरला नाही.
आता आता पुढच्या वेळी मी तसा एक ट्राय करतो तुमच्या ह्याचा.
चालेल, चालेल.
ठीक आहे. आता मेन म्हणजे शेवटचा प्रश्न हा लई जणांना पडतोय. एक किलो बिर्याणी म्हणजे किती?
एक किलो बिर्याणी म्हणजे आता बाहेर मार्केटला तेच चालू आहे, की काही जणांचं मेजरमेंट असं असतं, की अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो मटण म्हणजे एक किलो बिर्याणी.
हां. हं. हं,
असं आहे. मग ते ग्राहक तिथं कन्फ्यूज होतोय की एक किलो इथं प्राइस एवढी सांगितली, तिथं प्राइस एवढी सांगितली, पण ऍक्च्युली ही जी क्वांटिटी किती आहे आणि त्याची क्वांटिटी किती आहे ते ग्राहकांना अगदी बघितलं पाहिजे.
ओके. ओके. हं.
म्हणजे प्रत्येकाला विचारलं पाहिजे त्यांनी की बाबा ही एक किलो बिर्याणी म्हणजे किती आहे, ऍक्च्युली तुमचं नेट वेट किती आहे, असा विषय आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आता आपल्याकडे एक किलो म्हणजे एक किलो राईस आणि एक किलो चिकन किंवा मटन, कोणती बिर्याणी असेल ती, त्याची त्याचं बनल्यानंतरचं वजन बघितलं तर पाच किलो होतंय, पाच किलो जाते वजन.
बरं. हं. मटण. हं. पाच किलो जाते तसं. ओके. चांगलं जातंय. म्हणजे काही ठिकाणी वजनावर खूप गोष्टी हे होतात.
वजनावर बिर्याणी विकतात काही जण. तयार बिर्याणी दोन किलो गिऱ्हाईक म्हणजे ग्राहकांना काय वाटते की बाबा एक किलो मटणाचं वजन असेल आणि एक किलो ह्याचं वजन असेल, त्याचं बनल्यानंतरचं दोन किलो एवढंच असेल, पण ते ऍक्च्युली आमच्या अर्धा किलोपेक्षा कमी क्वांटिटी आहे, असा विषय.
हं. हां. हां. आणि एक किलो राईस. बरोबर. हं. हं, हं, हं. अच्छा. म्हणजे टोटल हे पाच किलो असते हे तुम्ही
टोटल पाच किलो असते.
अ, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा झाला आपला शेवटचा प्रश्न. तसं आता तुम्ही कोल्हापूरच्या मार्केटबद्दल काय सांगाल? म्हणजे बिर्याणीचं जे मार्केट आता चालू आहे कोल्हापुरात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ओके. अगदी जबरदस्त मार्केट चालू आहे.
हं.
आपल्याकडं खवय्ये लोक अगदी जबरदस्त आहेत.
हं. हं.
त्यामुळं कस्टमर पण आम्हाला काही सांगते की तुम्ही असं पद्धतीनं ऍड करून बघा, हे ऍड करून बघा, ते ऍड करून बघा.
ओके. ओके. म्हणजे ते स- स्वतः सजेशन देतात.
हा, ते पण सजेशन देतात. एवढे खवय्ये लोक आहेत.
ओके. ओके. अरे वा.
असं आहे. आणि आमचं ग्राहकच आमच्यासाठी म्हणजे माउथ पब्लिसिटी आमच्या ग्राहकांनाच आमची केलेली आहे.
हं.
त्यामुळे आम्हाला कुठलीही जाहिरातबाजी करायचा प्रश्न झालेला नाही आतापर्यंत.
गरज पडली नाही. बरोबर.
आतापर्यंत सकाळला म्हणा किंवा महाराष्ट्र टाइमला, ॲग्रोवन, ॲग्रोवनला लेख आलेले आहेत आपले सगळे, की त्यांना म्हणजे अगदी आपली टेस्ट बघूनच त्यांनी आपले लेख दिलेले आहेत.
हं. ॲग्रोवन. ओके. हं. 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 आणि आपण पण पहिला ब्लॉग आपण केलता तिथं, म्हणजे पहिला सोशल मीडियावरचा पहिला ब्लॉग आपण केलता त्यावेळी.
हां, बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला पण हे एकदम छान वाटतंय आणि त्याचा रिस्पॉन्स पण बऱ्याच जणांना आलता. आणि स्वतः माझा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे हे तुम्हाला सांगतो की मी जितक्या जणांना सजेस्ट केलं <clears throat> त्यापैकी नव्याण्णव टक्के लोकांना तुमची बिर्याणी आवडली.
ओके.
म्हणजे नव्याण्णव टक्के. म्हणजे मला इतका हे झालं ना ते की कधीही कुणाचा फोन आला की मी पहिला देसाई बिर्याणी सांगतोय, कारण मला गॅरंटी आहे की इथं जाऊन हा व्यक्ती फसणार नाही.
बरोबर. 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 बरोबर.
काही ठिकाणी होऊ शकते, काही काही दिवस चांगला नसतोय काहींचा, किंवा कधी कधी काय बाद लागू शकते, असं होतंय.
बरोबर. ऍक्च्युली जेवण बनवताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जी कुठली असेल ते म्हणजे आपल्या मनातला विचार.
हम्म. हम्म. विचार.
आपण ते अन्न बनवत असताना कोणत्या भावनेनं बनवतोय हे त्या मसाल्यांच्या पेक्षा हे जास्त महत्वाचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
समजा तुम्ही एखादा पदार्थ करताना तुमच्या मनात जर का चिडचिड असली आणि त्या चिडचिडमध्ये तुम्ही का तुम्ही एखादा पदार्थ बनवलाय तर खाल्ल्यानंतर त्या माणसाची पण चिडचिडच होणार आहे, असं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. चिडचिड होते.
तर मग मी मी अनुग्रहित आहे.
<chuckles> बरोबर. हम्म.
मी सतरा वर्ष झालं जेवण बनवून देतोय, पण मी प्युअर व्हेज आहे.
हम्म. व्हेज आहे.
हा, मी प्युअर व्हेज आहे, मी नॉनव्हेज खात नाही आहे.
हम्म. अरे.
मला फक्त स्मेलवरनं सेन्स आहे त्याचा की यामध्ये मिठाचं आणि ह्याचं प्रमाण किंवा काय हे किती झालंय.
हम्म, हम्म. किती झाले?
आणि आता सतरा वर्ष झाले त्यामुळे डोळे बंद करून बिर्याणी जरी करा म्हटलं तरी मी ते हातात बसलेले आहे.
हम्म. <chuckles>
ती परमेश्वर कृपाच आहे.
आणि ह्यामध्ये आपण सगळा आध्यात्मिकपणा जपलेला आहे.
हं, हं.
त्यामुळे करताना त्या भावनेनंच आपण त्या गोष्टी सगळ्या बनवतोय.
बरोबर, बरोबर.
काय की ते आपल्या मनातले भाव, सात्विक भावच त्यामध्ये उतरले पाहिजेत.
उतरले पाहिजे तसे.
असं आहे.
त्यामुळे ती बिर्याणी मॅक्सिमम चांगली जाते लोकांना.
चांगले जाते.
म्हणजे बिर्याणीच्या व्यवसायात हा एक मुद्दा येतोय, की कंटिन्यूटी देणं.
बरोबर.
<clears throat> लोकांना ती शक्यतो जमत नाही.
शक्यतो जमत नाही.
पण हा जर असा विचार केला, की स्वतः शांत राहून, स्वतःचं मन व्यवस्थित असेल, तरच बिर्याणी तुम्हाला चांगली जाते.
बरोबर. बरोबर. आपण प्रसादाचा केलेला शिरा आणि घरी बनवलेला शिरा यात डिफरन्स आपल्याला किती वाटतोय?
हं. बरोबर. घरी बनवलेला शिरा. फरक असते.
जबरदस्त फरक वाटतोय.
<chuckles> बरोबर.
कारण प्रसादाचा शिरा त्या भावनेने बनवलेला असतो, की हे मी परमेश्वरासाठी बनवायला लागलोय.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तसं आमच्या इथे येणारं प्रत्येक ग्राहक हे आमच्यासाठी परमेश्वर आहे.
परमेश्वर आहे.
त्यामुळे आम्ही करताना सुद्धा ते प्रत्येक जेवण असलं, कोण म्हणजे कोणता जरी पदार्थ असला, तरी ते सात्विक भावनेनंच बनवतोय.
हं, हं. हं.
त्यामुळे अगदी त्यांच्याकडनं तृप्तीचा ढेकर मिळतोय.
<chuckles>
अगदी खाल्ल्यानंतर आम्हाला फोन करतात, की अशी बिर्याणी आम्ही आतापर्यंत खाल्लेली नाही.
हं. खाल्लेलं. तर अ, बिर्याणीसाठी माझा आधीचा पण तुम्ही ब्लॉग बघू शकता Instaवर जाऊन कोल्हापुरी ब्लॉगर म्हणून आहे. त्यावर तुम्ही बघू शकताय. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली देणारच आहेत. ह्या ब्लॉगमध्ये पण आहेत, त्या ब्लॉगमध्ये आहेत. त्याची पण लिंक आम्ही खाली देणार आहे. तर अ, एकदा नक्की ट्राय करा देसाई बिर्याणी. देसाई सर आहेतच आपल्यासोबत. सर thank you आपल्याशी बोलल्याबद्दल.
नमस्कार, नमस्कार.
खूप छान वाटलं भे- बोलून. ॲक्चुअली हा इंटरव्ह्यू घेताना मला छान वाटलं.
ओके.
तसं म्हणजे इतकं मला उत्तरं चांगली मिळाले ना, जे ही मी कुठे ऐकलेलं नाहीत. बाकीचे पण इंटरव्ह्यू आता पडतीलच तसे.
बरोबर.
ठीक आहे. Thank you so much.
Okay, okay. Thank you.
चल.
Okay.
हं.